विदर्भाची पंढरी म्हणून ओळख असलेल्या शेगाव येथील श्री संत गजानन महाराजांची पालखी आज पंढरपूरची वारी करून परतीच्या मार्गावर आहेत. श्रीच्या पालखींचा आज शेवटचा मुक्काम खामगाव येथे असून पालखी खामगाव शहरात दाखल होताच विविध सामाजिक संघटना व राजकीय नेत्याकडून पालखींचे जंगी स्वागत करण्यात आले. तर आज दिवसभराच्या नगर परिक्रमानंतर श्रीची पालखी ही शहरात मुक्कामी राहणार आहेत. त्यानंतर श्रीची पालखी उद्या पहाटेच स्वगृही म्हणजेच शेगाव येथे निघणार असून लाखोंच्या संख्येत भाविक या पालखीसोबत शेगाव येथे जात असतात.